जुन्या करारामध्ये परमेश्वराची इच्छा होती की हे नियमशास्त्र लोकांनी पाळावं. काय करावं? लोकांनी पाळावं. परंतु हे नियमशास्त्र जर पाळलं नाही तर लोक शापित होतील. लोक पापामध्ये होते. आम्हाला मानवाचं पतन माहिती आहे. लोकांनी पाप केलं, आदामाने पाप केलं आणि सगळ्या मानव जातीमध्ये पाप जे ते पसरलं. बायबल असं सांगतं की माणसांनी पाप केल्यामुळं परमेश्वराने पुन्हा एक प्रयत्न केला की मी यांना आज्ञा देतो यासाठी की त्या आज्ञा पाळून ते पुन्हा माझ्या जवळ येतील. पुन्हा काय करतील? माझ्या जवळ येतील. माझा अनुग्रह त्यांना मिळेल त्यांच्या कर्मानुसार. कशानुसार? कर्मानुसार. हे वचन पाळलं तर तुम्ही देवाबरोबर नीतिमान होत होता. हे वचन पाळलं तर माणसं जी आहे किंवा मानवजात जी आहे ती देवाबरोबर अलाईन होत होती किंवा देवाच्या सानिध्यात, देवाच्या उपस्थितीमध्ये नीतिमान म्हणून उभा राहू शकत होती. पण ती सगळी आपल्या कर्मानी. कशानी? कर्माने आणि कृत्याने. परंतु बायबल सांगतं देवाने नियमशास्त्र देऊन सुद्धा हे नियमशास्त्र दुर्बळ झालं. नियमशास्त्र काय झालं? आज्ञा दुर्बळ झाल्या. आज्ञांमध्ये सामर्थ्य नाही राहिलं की ते माणसांना नीतिमान बनवू शकतील, कारण माणसं आज्ञा पण मोडायला लागली. माणसं काय करायला लागले? आज्ञा पण मोडायला लागले. ह्या शरीराने आज्ञांचा पण भंग व्हायला लागला. देवाला वाटलं होतं की निदान या आज्ञामध्ये राहून माणसं माझ्यामध्ये राहतील, या आज्ञामध्ये राहून लोक माझ्याबरोबर राहतील. परंतु आज्ञा आल्याने उलट झालं. लोकांच्यामध्ये जे पाप होतं ना ते वाढत गेलं. <clears throat> आज्ञांमुळं काय झालं? जे पाप होतं ते वाढत गेलं आणि ते पाप इतकं वाढत गेलं की त्या पापाचा दंड आता या शरीराला दिल्याशिवाय त्या पापाची क्षमाच होणार नव्हती. कारण पाप कशाने होत होतं? तिथं लिहिलंय की देह स्वभावामुळे नियमशास्त्र दुर्बल झालं. कशाने? देह स्वभावाने. तुमच्या आणि माझ्याकडे दैहिकपणा जो आहे, तुम्ही आम्ही किती जरी आता आपण म्हणते की आम्ही येशूवर विश्वास ठेवतो, आम्हाला येशूने तारले, परंतु आठवडाभर आपण देहामध्ये है ना? तुम्ही आठवडाभर कशामध्ये? देहामध्ये. आठवडाभर देहामध्ये राहता, परंतु बायबल सांगतं की तुम्ही आठवडाभर आत्म्यामध्ये राहावं यासाठी देवाने एक उपाययोजना केली. जुन्या करारामध्ये लोकांना आठवडाभर देवाच्या सानिध्यात राहता येत नव्हतं. जुन्या करारामध्ये लोकांना आठवडाभर देवाच्या इच्छेप्रमाणे चालता येत नव्हतं किंवा देवाच्या आत्म्याने चालता येत नव्हतं, कारण आत्मा तात्पुरता येत होता आणि लोक जी आहे ना आज्ञा पालन करायची. जर आज्ञा पालन नाही झालं तर अर्पण घेऊन मंदिराकडे जायची आणि मंदिरात जाऊन अर्पण द्यायची. अर्पण दिल्यानंतर ते घरी यायची आणि घरी आले पुन्हा पाप झालं, पुन्हा त्याला वाटायचं की आता या शरीराने पाप केलंय, आता पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये अर्पण घेऊन जाऊ.
पुन्हा पुढच्या महिन्यात अर्पण घेऊन जाऊ, पुन्हा 5-6 महिन्यांनी अर्पण घेऊन जाऊ. आणि मग ते अर्पण घेऊन जायचे, तोपर्यंत ते पाप तसंच राहायचं जोपर्यंत अर्पण होत नाही, तोपर्यंत ते पाप तसंच राहायचं. त्या पापाचे परिणाम वाढत जायचे, त्या पापाच्या गोष्टी वाढत जायच्या आणि नियमशास्त्राला त्या पापाने दुर्बळ करून टाकलं आपल्या देहाने. बायबल असं सांगतं, येशू ख्रिस्ताला देवाने शरीरामध्ये का पाठवलं हे आम्हाला समजून घ्यायचंय आणि तुम्ही आणि मी त्याचं शरीर होणं गरजेचं आहे हे आम्हाला आज समजून घ्यायचंय. तुम्ही विश्वासी बनले ना किंवा विश्वासणारे बनले ना, याचा फायदा नाही होणार आहे. याचा काय नाही होणार आहे? फायदा नाही होणार आहे. कारण विश्वासाबरोबर कृती गरजेची आहे. विश्वासाबरोबर काय गरजेची आहे? कृती गरजेची. तुम्ही खूप चांगला विश्वास ठेवता, पण तुमच्या कृतीमधून जर तुमचा विश्वास झळकत नाही किंवा विश्वास पाहावयास मिळत नाही तर तुमचा विश्वास व्यर्थ आहे. तुमचा विश्वास व्यर्थ आहे. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर का आला, शरीराने का गेला किंवा या जगात शरीराने का आला, हे फार गरजेचं आहे. बायबल असं सांगतं की शरीरामुळे पाप होत होतं. हे शरीर जे आहे ते आजही पाप करतं, करतं ना? शरीर आजही पाप करतं, शरीर आजही पाप करतंय. हा, शरीराने पाप होतं, विचाराने पाप होतं, आमच्या अवयवांमधून पाप होतं. म्हणून रोमकरांस पत्र 12वा अध्याय 27 वचनामध्ये असं सांगितलंय की तुम्ही त्याचे वैयक्तिकरित्या अवयव आहात. कुणाचे? ख्रिस्ताचे. तुम्ही कोण आहात? वैयक्तिकरित्या अवयव आहात. या शरीराने ज्यावेळेस आम्ही पाप करतो, या शरीराने ज्यावेळेस आम्ही देवाच्या विरोधात जातो, त्यावेळेस नियमशास्त्र जे ते दुर्बळ होत होतं. काय होत होतं? दुर्बळ होत होतं. आणि पुन्हा एकदा मनुष्याला जर नियमशास्त्राच्या अधीन व्हायचंय तर त्याला पुन्हा अर्पण द्यावं लागायचं. त्याला काय द्यावं लागायचं? अर्पण द्यायचं. आणि अर्पण दिल्यानंतर पुन्हा मग देवाला म्हणायचं की इथून पुढं मी आज्ञा पाळल, माझ्याकडून चुकलं, माझ्या परिवाराला ना मला क्षमा कर. याजक जायचा, ते रक्त वाहायचा, ते अर्पण जे ते देवाला वाहायचा आणि ते रक्त त्या परिवाराला येऊन शिंपडायचा आणि मग तो परिवार शुद्ध व्हायचा. आणि मग जो परिवार शुद्ध झालाय ना तो आनंदाने घरी जायचा, कारण की आम्ही अर्पण देऊन आलोय, आम्ही पशु अर्पून आलोय आणि ते रक्त त्यांच्या कपड्यांवर, त्यांच्या वस्त्रांवर, त्यांच्या शरीरावर असायचं. आणि मग त्यांना असं वाटायचं की आम्ही शुद्ध आणि पवित्र झालो. परंतु परत एक आठवडा गेला, घरामध्ये भांडणं झाली, यांनी काही चुकीचे शब्द बोलले का लगेच ते अर्पण व्यर्थ व्हायचं. जे कापून आले, अर्पून आले ना, ते अर्पण लगेच काय व्हायचं? व्यर्थ व्हायचं. लगेच जीवाला चुटपुट लागायची, चुरचूर व्हायची. आता झालं ना, मागच्याच आठवड्यामध्ये अर्पण देऊन आलो आपण, काय गरज होती का तुम्हाला शिव्या द्यायची? बरं जाऊ द्या, आता 1-2 महिन्याने मी पैसे जमा करते, आपण अर्पण घेऊन जाऊ. परंतु 1-2 महिने मग त्या पापाचा बोजा तसाच असायचा. ते शरीर पापाचं गुलाम बनायचं, ते शरीर दास्याचं गुलाम व्हायचं आणि त्या शरीराला पुन्हा देवाच्या अधीन जाता येत नव्हतं, कारण त्यांना माहिती होतं की अर्पण केल्यावर क्षमा मिळणार आहे.
अर्पणाच्या अगोदर क्षमा मिळणार नाही हे त्यांना माहिती होतं. त्यांना तसं शिकवण्यात आलं होतं. त्यांना पाप अर्पण देण्यात आली होती आणि त्यांना सांगण्यात आलं होतं की पाप अर्पण दिल्यानंतरच पापाची क्षमा आहे. ज्यावेळेस तुम्ही वेदीवर एखादं अर्पण द्याल त्याच वेळेस क्षमा आहे. मग ते तुमच्यासारखं माझ्यासारखं घरी बसून गुडघे टेकून असं म्हणू शकत नव्हते, देवा आमच्याकडून चूक झाली आम्हाला क्षमा कर. काय म्हणू शकत नव्हते? आमच्याकडून चूक झाली आम्हाला क्षमा कर. ठीक आहे, तू क्षमा मागतो पण कृती कुठे आहे? मग कृती ही असायची की अर्पण द्यायचे. कृती काय असायची? अर्पण द्यायचंय. मग माझ्या पापाची क्षमा व्हावी म्हणून ते अर्पण द्यावं लागायचं. आणि मग मी विश्वास ठेवतो की हे अर्पण तू स्वीकारले आणि माझ्या पापाची तू क्षमा केली. आणि त्यावेळेस त्या माणसाचं शरीर पवित्र व्हायचं आणि तो देवाच्या उपस्थितीमध्ये उभा राहायचा. परंतु देवाने आज आम्हाला येशू ख्रिस्ताच्या द्वारे रिस्टोर केलंय किंवा देव रिस्टोर करत आहे. आता येशू ख्रिस्ताच्या येण्याने काय झालं हे समजून घेऊया. <clears throat> Bible सांगतं की तो म्हणजे देवाने त्याला काय केलं तर पापासाठी मरायला पापासारख्या शरीरामध्ये देवाने त्याला वधस्तंभावर पापासाठी मारलं. पापाचं शरीर देवाने त्याला दिलं. कशा शरीर दिलं? कशा शरीर दिलं? पापाचं शरीर. वाचा बरं ते व्यवस्थित वचन, रोम 8:3, रोम 8:3 परत एकदा व्यवस्थित. आता बायबल सांगतं की दंड आज्ञा देहाला होणार होती. कशाला? कारण पाप कोण करत होतं? देह. तुम्ही आणि मी येशूचं शरीर बनणं का गरजेचं आहे? तुम्ही आणि मी येशूच्या शरीराला आपलं अवयव बनवणं का गरजेचं आहे? किंवा आपण त्याचा अवयव बनणं का गरजेचं आहे? कारण की पाप शरीराला ठेचत होतं, पापाची शिक्षा या शरीरावर येणार होती आणि पापामुळं शरीराला मारावं लागणार होतं. तुम्ही कितीही अर्पण जर चढवत होता, तुम्ही कितीही अर्पण जर करत होता, परंतु ते अर्पण करून सुद्धा जर पुढच्या आठवड्यात पुढच्या दिवशी तुमच्याकडून पाप होत होतं ना, ते पाप तसंच राहत होतं. आणि त्या पापासाठी जर अर्पण दिलं नाही तर खात्रीने तुमच्या शरीरावर दंड येणार होता, खात्रीने शरीरावर मरण येणार होतं, किंवा खात्रीने शरीरावर रोग आजार येणार होते, किंवा खात्रीने शरीरावर जीवनावर शाप येणार होते. परंतु बायबल असं सांगतं की परमेश्वराला माहिती होतं की कोणताही व्यक्ती नियमशास्त्र पूर्णपणे पाळू शकत नाही. त्यांनी कितीही अर्पण दिले, 365 दिवस जरी अर्पण दिले ना, तर दिवसभरामधून एक तरी अशी चूक होती जिची क्षमा मागायला त्यांना छोटंसं अर्पण देता येणार नाही. तुम्ही प्रभू भोजन घेतलं त्या एखाद्या महिन्यात तुमच्याकडून चूक होत नाही का हो? चूक नाही होत?
आणि जर चूक झाली तुम्ही परत प्रार्थनेला बसू शकता, राईट? पण त्या काळामध्ये त्या लोकांमध्ये अशी त्यांच्याकडे मुभा नव्हती किंवा अशा गोष्टी नव्हत्या की ते पुन्हा देवाच्या सानिध्यात बसतील. आणि बायबल सांगतं की ज्या तुमच्या आणि माझ्या देहाला जी शिक्षा होणार होती किंवा ज्या प्रकारचं मरण आम्हाला या जगात असताना येणार होतं, ते सगळं मरण येशूने वधस्तंभावर घेतले. प्रभू येशूने त्या शरीरावर त्या पापाचा दंड घेतलाय. तुम्हाला आणि मला येशूचं शरीर का बनायचं माहिती का? या जगात असताना, जर या जगात असताना तुम्ही येशूचं शरीर झालात ना, तरच तुम्ही त्याच्या पुनरुत्थानानंतरच्या शरीराचा भाग बनणार आहात. आम्ही म्हणतो की मी त्याच्या पुनरुत्थित शरीराचा अवयव आहे, मी त्याच्या पुनरुत्थित शरीराचा अवयव आहे, पण त्या अगोदर त्याच्या वधस्तंभाच्या शरीराचा अवयव बना. त्या अगोदर काय बना? त्याच्या वधस्तंभावरच्या शरीराचा भाग बना. कारण की त्याचं तेच शरीर पुनरुत्थित झालं जे वधस्तंभावर खिळलं होतं. पुनरुत्थित शरीर वेगळं किंवा पुनरुत्थित शरीर नवीन आणि दुसरं होतं असं नाही, तर त्याच्या त्या शरीराला पुनरुत्थित करण्यात आलं जे शरीर पाप घेऊन वधस्तंभावर गेलं, जे शरीर पाप घेऊन वधस्तंभावर गेलं आणि पाप घेऊन वधस्तंभावर जाऊन लोकांच्या पापासाठी ज्या शरीराने मरण सोसलं, देवाने त्या शरीराला कबरेमधून आपल्या आत्म्याच्या सामर्थ्याने जिवंत केलं आणि मग ते शरीर गौरवी होऊन लोकांसमोर उभं राहिलं. ठीक आहे, येशू ख्रिस्त वधस्तंभावर आहे आणि वधस्तंभावर असताना तो देवाला म्हणतो की हे लोक, म्हणजे आता 2025 मध्ये तुम्ही आम्ही जगत आहे ना, तर येशू ख्रिस्त म्हणतो की हे जे लोक आहेत हे शरीरामध्ये झगडत आहेत, हे जे लोक आहेत शरीरामध्ये व्याधीनी झगडत आहेत किंवा व्याभिचाराने झगडत आहेत, वासनांनी झगडत आहेत, पापानी झगडत आहेत, हे सगळं घेऊन मी वधस्तंभावर आहे, कारण यांनी जिवंत असताना माझ्या त्या शरीराचा भाग बनावं ज्या शरीराने शिक्षा भोगलेली आहे. का आता? कारण ज्या वेळेस तुम्ही वधस्तंभाच्या शरीराचा भाग बनता ना, तर तुम्ही देवाला हे सांगता की माझे व्याधी तिथं वधस्तंभावर आहेत, त्या ह्या शरीरावर नाही आहेत, कारण माझं शरीर तिथं खिळलेलं आहे. आता जे हे शरीर आहे ना, हे पुनरुत्थानाचं शरीर आहे. पण हे कधी होईल? ज्या वेळेस तुम्ही वधस्तंभावर खिळलेल्या शरीराला तुमचं म्हणणार आहे. वधस्तंभावर खिळलेल्या शरीराला तुम्ही कोणाचं म्हणणार आहे? बायबल सांगतं, यशया 53:3-4 वाचा किंवा 4-5 वाचा. आणि बायबल हे सांगतं की त्याने आमचे व्याधी स्वतःवर घेतले, पुढं क्लेश, जीवन जगत असताना क्लेश होते का? दुःख होते का? परिवारामध्ये त्रास चालू आहे का? थोड्या थोड्या गोष्टीवरून काही ना काही चिडचिड होते का? तर बायबल सांगतं की हे सगळे क्लेश येशूने वधस्तंभावर घेतले, पण तरी सुद्धा तुमच्या सगळ्या समस्या, तुमच्या सगळ्या वेदना त्याने वधस्तंभावर ह्या शरीरावर घेतल्या, यासाठी की तुम्ही इथं जीवन जगत असताना तुमच्या शरीराला त्या वेदनांचा भाग नाही व्हायचंय. तुम्हाला कशाचा भाग व्हायचंय माहिती का? येशूच्या त्या शरीराचा, जे शरीर वधस्तंभावर खिळलं गेले. आता येशूचं शरीर वधस्तंभावर खिळलं गेलंय, नेमकं काय झालंय? तर येशू ज्यावेळेस जगत होता ना, तर बायबल सांगतं की लोकांसाठी त्याने आपल्या शरीराला कुचललं आणि देवाच्या हातात दिलं. त्याने काय केलं आपल्या शरीराला? <clears throat> Bible सांगतं की तो देवाला म्हटला, हा प्याला ना माझ्याच्याने पिवणार नाहीये, पण एक काम कर, माझी नको तर तुझी इच्छा पूर्ण होऊ दे. मला प्यायला जड चाललाय हा प्याला, पण तुझी इच्छा पूर्ण होऊ दे. त्याने प्रार्थना केली देवाला की शक्य असेल तर हा प्याला. एवढ्या सगळ्यांच्या पापाचं ओझं स्वतःच्या शरीरावर घ्यायचं. मी म्हणतो ते शरीर दैवी होतं ना, म्हणून ते वधस्तंभावर टिकून राहिलं. ते दैवी होतं ना, म्हणून त्याला ते सहन करता आलं. एखादा माणूस एवढ्या लोकांचे आजार आपल्या शरीरावर नाही घेऊ शकत. एखादा साधारण व्यक्ती एवढ्या लोकांचे क्लेश आपल्या शरीरावर नाही घेऊ शकत. बायबल सांगतं की त्याने सगळ्यांचे व्याधी, आपण मागच्या 2-3 आठवड्यापूर्वी पाहिलं की त्याला आमच्याबद्दल दया येणार नाही असा तो नाहीये, त्याला आमच्याबद्दल सहानुभूती वाटते, कारण तुमच्यासारखा माझ्यासारखा तो पारखलेला आहे, तो प्रत्येक परिस्थितीतून गेलेला आहे. तुम्ही असं नाही म्हणू शकत की मला इतका पोटाचा त्रास होतोय ना पास्टर, देवाला समजणारच नाही. येशू म्हणतो भाला भोकसलाय का? येशू काय म्हणतो तुला? भाला भोकसलाय का? त्या वेदना माहिती आहेत का तुला? भाला भोकसण्याच्या वेदना माहिती आहेत काय? तुम्ही म्हणणार नाही. मग येशू म्हणतो मी भाला भोकसलाय असं म्हणू नको, पोटातल्या वेदना मला कळणार नाही. तुम्ही म्हणता पास्टर इतकं डोकं दुखतंय ना, समजतच नाहीये काय होतंय काय होतंय, देवाला माझं कळणार, तुम्हाला समजणारच नाही माझं डोकं किती दुखतंय. येशू म्हणतो काट्यांचं मुकुट घातलंय का रे डोक्यात कधी? बायबल सांगतं की त्याची ही इच्छा आहे लोकांनी समजून घ्यावं की ते आता माझ्या शरीराचा भाग आहेत, आणि जर ते माझ्या शरीराचा भाग झाले तरच तुम्ही इथं विजयी जीवन जगणार आहेत. तुम्ही जर त्याच्या शरीराचा भाग झाले तरच विजयी जीवन जगणार आहेत. तुम्ही जर म्हटले ना माझं शरीर, माझं शरीर, माझं शरीर, मी, मी, माझं आजारीपण, माझं देखणं रूप, माझं माझं माझं, येशू म्हणाल की तुला कधीच माझी मंडळी नाही बनता आलं. बायबल सांगतं की त्याने मंडळीला त्याचं शरीर बनवलंय.
काय बनवलंय? मंडळीला त्याचं शरीर बनवलंय. का मंडळीला त्याचं शरीर बनवलंय? कारण की येशू ख्रिस्त ज्यावेळेस वधस्तंभावर होता ना, त्यावेळेस दोष देणारा तिथंच उभा होता. कारण येशूला याच्यासाठी मारण्यात येत होतं की त्याने सगळ्यांची पाप स्वतःवर घेतली होती, त्याने सगळ्यांचा आजार पण स्वतःवर घेतलं होतं. आता कोणाचंच पाप आणि कोणाचंच आजार जो त्याच्यावर विश्वास ठेवतो येशूवर, त्याचं राहिलं नाहीये त्याच्या शरीरावर, त्याच्या वेदना त्याच्या शरीरामध्ये राहिल्या नाहीयेत, त्या येशूच्या शरीरावर आहे. आणि ज्यावेळेस येशू मेला ना आणि पुनरुत्थित झाला ना, त्यावेळेस दोष देणाऱ्याकडे आता कारण नाही राहिलं त्याला दोष द्यायला. काय नाही राहिलं? कारण नाही राहिलं. ज्यावेळेस तुमच्याकडे दुःख नाही येतं, घरात अडचणी घडतात ना, आपण म्हणतो देवा हा काय चुकलं असेल तर लगेच क्षमा कर प्रभू, काय चुकलं असेल तर क्षमा कर प्रभू, माझ्या पापामुळे हे येऊ देऊ नको. येशू म्हणतो, येशू ख्रिस्त परमेश्वर म्हणतो, येशू ख्रिस्त एकदा मेलाय. कशासाठी? पापासाठी. तुला जर शिक्षा द्यायची असती ना, वधस्तंभावर कसं येशूचे हाल झाले ना, तसेच तुझे पण हाल झाले असते. मी पापामुळं तुझ्यावर रोग आजार नाही पाठवते, मी पापामुळं तुझ्यावर संकट नाही पाठवते, मी पापामुळं तुझ्या घरात परीक्षा नाही पाठवते, कारण की मी तुला पापातून सोडवण्यासाठी माझ्या एकुलता एक पुत्राला दिलं. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की देव माझ्यावर प्रेम नाही करत. देव काय नाही करत? देव माझ्यावर, कारण मी खूप वाईट केलेलं आहे हो पास्टर ब्रदर, मी खूप वाईट वागलेली आहे, देव माझ्यावर प्रेम नाही करत आणि देव मला क्षमा नाही करू शकत, इतके भयंकर पाप मी केलेले आहेत. पाप केल्यानंतर जर आता तुम्हाला इथं जर शिक्षा व्हायची ना, तर येशूचं मरण व्यर्थ आहे. पण हे कधी आहे तुमच्यासाठी माझ्यासाठी? ज्यावेळेस तुम्ही त्याच्या शरीराचा भाग बनणार आहे. तुम्ही चर्चचे सदस्य नका बनू, तुम्ही चर्चचे सदस्य नका बनू, तुम्ही मंडळीचे सदस्य नका बनू, पण तुम्ही ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव बना. तुम्ही ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव बना. कारण ज्यावेळेस तुम्ही ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव बनणार ना, तुम्ही ॲटोमॅटिक मंडळीला जोडून राहाल, कारण मंडळी ख्रिस्ताचं शरीर आहे. मंडळी काय आहे? ख्रिस्ताचं शरीर आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही चर्चचे सदस्य बनाल ना, तुम्ही फक्त ह्या भूतलावर जी रिलिजियस पद्धत चालू, तुम्ही ज्यावेळेस ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव बनता, तुम्ही ॲटोमॅटिकली मंडळीचे अवयव बनता, मंडळीचा भाग बनता. कारण ख्रिस्ताने मंडळीला आपलं शरीर म्हटलंय. कुणाला? आणि त्याची इच्छा ही आहे की चर्च त्याचं शरीर असावं. मग कसं शरीर असावं? चर्च त्याचं असं शरीर असावं जे शरीर वधस्तंभावर खिळण्यात आलेलं आहे. हालेलुया.
नाही समजत तुम्हाला? चर्चनी असं शरीर बनावं की आता माझ्याकडे हे जे शरीर आहे ना, हे माझं नाहीये, मी येशू ख्रिस्ताच्या शरीराचा भाग आहे. माझं शरीर तिथं खिळण्यात आलेलं आहे. ज्यावेळेस तुमच्याकडे इन्फेक्शन आहे, तुमच्याकडे आजार आहे, तुमच्याकडे त्रास आहे, आम्ही प्रार्थना करतो ना आणि आम्ही रोज बोलतो की आम्ही वधस्तंभाकडे पाहते आणि वधस्तंभाकडे पाहत असताना मी माझे व्याधी तिथं पाहते, मी माझ्या शरीराला तिथं पाहते, मी माझ्या आजाराला तिथं खिळलेलं पाहते. आणि ज्यावेळेस आता मी माझ्याकडे पाहते ना, तर माझ्यामध्ये आजार नाहीये, कारण हे पुनरुत्थित शरीर आहे. पण हे कधी घडल? ज्यावेळेस तुम्ही टांगलेल्या शरीराकडे पाहताल त्यावेळेस तुमच्याकडे पुनरुत्थित शरीर असेल. पण जर तुम्ही टांगलेल्या शरीराचा भाग नाहीये, तुम्ही पुनरुत्थित शरीराचा अवयव नाही बनू शकत. तुम्ही हे म्हटलं पाहिजे की माझ्यासाठी तो वधस्तंभावर गेलाय, माझे व्याधी तिथं वधस्तंभावर आहेत, आता ते माझ्या शरीराचा भाग नाहीये, कारण आता हे शरीर माझं. आता शरीर जर तुमचं नाहीये तर मग ते कोणाचं आहे? बरं, ख्रिस्ताचं आहे. मग ख्रिस्ताच्या शरीराने काय काय केलं? मी जर येशूने दिलेली आज्ञा जर वाचली नीट व्यवस्थित, येशू म्हटला जा आणि आजाऱ्यांना, रोग्यांना आणि सुवार्ता गाजवा. सगळ्यात पहिले त्यांनी सांगितलं की आजाऱ्यांना बरं करा, रोग्यांना बरं करा, जे बंदीवाणी त्यांना मोकळं करा आणि सुवार्ता गाजवा. येशूला कळवळा होता. काय होता? तुम्ही ज्यावेळेस ख्रिस्ताचं शरीर बांधता ना त्यावेळेस कळवळा येतो. ज्यावेळेस तुम्ही येशूच्या शरीराचा भाग होता ना, आता मला सांगा देवाकडे शरीर आहे का? बरं, येशू देवाकडे कोणत्या रूपात होता हो सुरुवातीपासून? हा, कशाच्या रूपात होता? कशाच्या रूपात होता? बरं, शब्दाला आकार आहे का? शब्दाला शरीर आहे का? नाही. येशू देवाकडे शब्दाच्या रूपात होता. देवाला फक्त शरीर पाहिजे नव्हतं. ज्याला आम्ही येशू येशू म्हणतो ना, ते फक्त आम्ही शरीर पाहिलंय. काय पाहिलंय? किंवा जे शरीर या जगात आलं ना त्याला आम्ही येशू म्हणतो. पण शब्द देवाकडे सुरुवातीपासून होता, जो जगाच्या निर्मितीपासून देवाच्या मध्ये होता. आणि बायबल सांगतं की देवाला ज्या शरीराची गरज होती, जे शरीर पापरहित होतं, जे शरीर देवाच्या योजनेप्रमाणे चालणार होतं, जे शरीर लोकांच्यासाठी मरायला तयार झालं, ते शरीर येशूचं होतं. आणि त्या शरीराने देवाची महिमा आपल्या पूर्ण हयातीमध्ये केली. म्हणजे 33.5 वर्ष तो जगला ना, तर त्याने अशा शरीराला दाखवून दिलं की जे शरीर देवाच्या अधीन जर झालं तर तुम्ही किती गौरवाचं जीवन जगू शकता. त्याने चर्चला त्याचं शरीर का बनवलंय, त्याने मंडळीला त्याचं शरीर का बनवलंय? यासाठी की जसा तो जिवंत असताना या भूतालावर चालला, जसा तो जिवंत असताना त्याने देवाची महिमा प्रगट केली, तसं चर्चने, मंडळीने त्याची महिमा प्रगट करावी.
आता तुम्ही म्हणा, पास्टर, यासाठी आम्हाला खूप प्रार्थनेत बसावं लागेल, यासाठी आम्हाला खूप बायबल वाचावं लागेल. याच्यासाठी सुरुवात इथून करा की तुम्ही येशूच्या शरीराचे अवयव बना, तुम्ही येशूचं शरीर बना. काय बना? काय बना? त्याने केलंय. त्याने काय केलं तुम्हाला? तुम्हाला काय केलं त्याने? येशूचं, तुम्हाला येशूचं काय केलंय? पण विचार करा बरं, तुम्ही फील करता का हो तुम्ही येशूचं शरीर आहात? आता येशूचं शरीर म्हणजे काय? जसा येशू ख्रिस्त जो आहे ना, देवाचं शरीर होता, येशू चालत होता, परंतु त्याच्यामधून काम कोण करत होता? देव. बोला देव. कारण तो म्हणायचा मी आणि पिता एक एक आहे. तो काय म्हणायचा? मी आणि पिता एकच आहे. मी पित्याला करताना पाहतो, ज्या गोष्टी पिता करत आहे ना त्या गोष्टी मी करत आहे. आता तुम्ही रस्त्याने चालताना असं म्हणता का, देवाला जे करताना मी पाहते तेच मी करत आहे? शरीर कोणाचं आहे? कोणाचं आहे? येशूचं शरीर आहे. तुम्ही बोला ना, तुम्ही येशूचं शरीर आहे का? ओके. तर आता देवाची इच्छा ही आहे, मंडळीने कसं असावं, चर्चने कसं असावं, जसा येशू ह्या देहामध्ये असताना चालला आणि त्याने जसं देवाला प्रगट केलं तसं चर्चने, मंडळीने लोकांमध्ये देवाला प्रगट करावं. त्याने आम्हाला पुन्हा एकदा रिस्टोअर केलं त्या इमेजमध्ये, ज्या इमेजमध्ये देवाने आम्हाला बनवलं होतं. परंतु मग त्या इमेजमध्ये आल्यानंतर ह्या शरीराचा उपयोग देवाच्या गौरवासाठी झाला पाहिजे. कशासाठी झाला पाहिजे? देवाच्या गौरवासाठी. तुमचं साम्राज्य उभं करायला नाही, कारण की तुमच्याकडे हे जे शरीर आहे ना, असंच शरीर त्याचं होतं. कदाचित त्याची हाईट मोठी असेल, त्याची उंची मोठी असेल, मला माहिती नाही येशू ख्रिस्ताच्या शरीराबद्दल जास्त, की तो किती उंच होता, त्याची जाडी किती होती, त्याचं वजन किती होतं, हे मला माहिती नाही. परंतु त्याचं शरीर एवढं सामर्थ्य होतं की या जगामध्ये विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या शरीराचा अवयव बांधता येतंय, त्याच्या शरीराचा भाग बांधता येतंय. त्याच्या शरीरामध्ये तो त्या लोकांना सामावून घेतोय जे त्याच्यावर विश्वास ठेवते. देवाने फक्त आपल्याला त्याच्यामध्ये नाही तर त्याच्या शरीरामध्ये सामावून घेतलंय. ज्यावेळेस तुम्ही वधस्तंभाकडे पाहता, तुम्ही त्या वधस्तंभावर त्याच्या शरीरामध्ये सामावलेले आहात. सैतान तुमच्या विरुद्ध उभा राहून असं म्हणू शकत नाही, ह्या व्यक्तीने पाप केलं, याला शिक्षा कर. ज्या वेळेस सैतान तुमच्या विरोधात उभा राहतो आणि शिक्षा करण्यासाठी देवाकडे विनंती करतो किंवा देवाला सांगतो की ह्या व्यक्तीने पाप केलंय, याला शिक्षा कर, याच्या शरीरावर दंड येऊ दे, याच्यावर शासन येऊ दे, याला मार. त्यावेळेस परमेश्वर म्हणतो, आणि इथं बघ, दिसत आहे का तुला, हे माझ्या शरीराचा अवयव आहे, हे माझ्यामध्ये सामावलेले आहेत. माझ्या पाठीवर जे फटके बसलेत ना, हे त्यावेळेस तिला बसलेले आहेत, ते तिला बसू नये म्हणून मी त्यांना माझ्या शरीराचा भाग बनवलंय. माझ्या शरीराचा ते भाग आहेत, त्यांना ती शिक्षा होऊ नये म्हणून आता त्यांच्या शरीराला कुचलण्याची गरज नाहीये, तर मी माझं जे कुचललेलं शरीर आहे ना ते त्यांना देतो आणि त्यांना म्हणतो की तुम्ही या शरीराचा भाग म्हणा. तुम्ही ज्याही वेळेस देवाच्या समोर जाताना म्हणा की मी ह्या कुचललेल्या शरीराचा भाग आहे आणि नंतर मी पुनरुत्थित शरीराचा भाग आहे. तुम्ही त्या कुचललेल्या शरीराचा भाग आहे. म्हणजे सैतानाच्या इच्छेनुसार हे प्रत्येक शरीर मारण्यात यायचं होतं. या प्रत्येक शरीरावर शिक्षा येणार होती, या प्रत्येक शरीरावर शासन येणार होतं, प्रत्येक शरीरावर दंड येणार होता, रोग आजार येणार होते. पापामुळं बरं का, पापामुळं नरकात टाकलं जाणार होतं हे प्रत्येक शरीर. तुम्ही फक्त नरकाचा विचार करता, नरकाचा द्या सोडून जिवंतपणी तुम्ही त्याचं शरीर असावं ही त्याची इच्छा आहे. जिवंतपणी शरीर असावं. आणि ज्यावेळेस तुम्ही त्याचं शरीर बनताना, ज्यावेळेस तुम्ही त्याचं अवयव बनताना, त्यावेळेस तुम्ही म्हणता की म्हणजे तुमच्या ह्या शरीराला शिक्षा नव्हती व्हावी किंवा नव्हती व्हायला पाहिजे किंवा नाही करायची त्याला, म्हणून त्यांनी काय केलं माहिती का? सैतान म्हणतो यांना शिक्षा कर, यांना शिक्षा कर. येशू म्हणतो थांब, ते माझ्या शरीराचा भाग आहेत. ते कोण आहेत? माझ्या शरीराचा, ते माझं शरीर आहे. जे शरीर वधस्तंभावर गेलं ना ते हे शरीर आहे. तो सैतानाला म्हणतो कशाबद्दल शिक्षा द्यायची यांना सांग आता, कारण तर भोगायचं होतं, भोगलं ना त्यांनी, वधस्तंभावर सहन केले ना त्यांनी. ज्या सहन केलेल्या शरीराचा भाग तुम्हाला त्यांनी मला बनवले, तुम्हाला आणि मला त्याने वेदना सहन केलेल्या शरीराचा भाग बनवले. आणि ज्यावेळेस तुम्ही वेदना सहन केलेल्या शरीराचा भाग बनता ना, त्यावेळेस तुम्ही पाण्यात बुडून बाप्तिस्मा घेता, कारण तुम्हाला सुवार्ता कळते ना, येशू माझ्यासाठी मरण पावला, तो या जगात आला, त्याने पाप आणि व्याधी आजार सगळे वधस्तंभावर नेले आणि माझ्यासाठी तो मरण पावला. आणि मग तुम्ही म्हणता प्रभू तू माझा तारणार आहे. हे ज्यावेळेस तुम्ही स्वीकारता ना, त्यावेळेस तुम्ही त्या वधस्तंभावरच्या मरणाला स्वतःचं मरण म्हणता. आणि मग ज्यावेळेस तुम्ही पाण्यात बुडता, तुम्ही उठवले जाता, त्यावेळेस तुम्ही पुनरुत्थित होता. आता तुमच्याकडे पुनरुत्थित शरीर आहे. कोणतं शरीर आहे? हां, तुम्ही म्हणता की आमचं पुनरुत्थान होईल, आम्हाला गौरवी शरीर प्राप्त होईल. आताच त्याने तुम्हाला गौरवी शरीराचा भाग बनवले.
त्याने आताच तुम्हाला गौरवी शरीराचा भाग बनवले. तुम्ही त्या शरीराचा भाग आहात ज्या शरीराने रोग, आजार, मृत्यू, शाप, पाप आपल्यावर घेतले आणि एवढं सगळं घेऊन सुद्धा जो मरणावर उठला किंवा मरणामधून उठला, त्या पुनरुत्थित शरीराचं अवयव त्याने चर्चला, मंडळीला बनवले. मंडळी पुनरुत्थित शरीराचा अवयव आहे. कोणता अवयव आहे? की ज्या शरीराने दुःख भोगलेत, ज्या शरीराने मरण सोसले, ज्या शरीराने शिक्षा भोगली आहे, वधस्तंभावरची शिक्षा सोसली आहे आणि देवाचा क्रोधाचा प्याला पेलाय आणि क्रोधाचा प्याला पेल्यानंतर मरणातून जिवंत झालाय, त्या शरीराचे तुम्ही भाग आहात. तुम्ही रस्त्याने चालताना तुमच्याकडे गौरवाचं शरीर आहे. कशाचं शरीर आहे? हां, आता गौरवाचं शरीर मिसरी घासत नाही बरं का. गौरवाचं शरीर तंबाखू खात नाही. गौरवाचं शरीर शिव्या देत नाही. गौरवाचं शरीर व्याभिचार करत नाही. येशूचं शरीर बना. बायबल सांगते की त्याची इच्छा आहे तुम्ही त्याचं शरीर बनावं, तुम्ही त्याचं अवयव बनावं. आणि ज्या वेळेस तुम्ही त्याचं अवयव बनताना तुम्ही वधस्तंभावर मारले गेलेले आहात, तुम्ही पुनरुत्थित झालेले आहात. आणि आता जर पुनरुत्थित झालात ना, तर आता सैतानाचं तुमच्यावर काहीच चालत नाही. देवाने तुम्हाला आता असं रिस्टोअर केलंय, तुम्ही निष्कलंक आहात, तुम्ही निर्दोष आहात, तुम्हाला पवित्र करण्यात आले, तुम्ही राष्ट्रीय याजकगण आहात, तुम्ही देवाच्या घरचे, त्याचे स्वतःचे लोक आहात.